जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय दशमस्कंधाचे तात्पर्य. वरुण पराभवाची कथा रासपंचाध्यायाने सुरू होते. रासक्रीडेच्या पूर्वी आलेल्या या कृपेचा महिमा विशेष आहे. आता वस्त्रहरणाची कथा येते. गोपींचे दोन प्रकार आहेत, एक नित्यसिद्धा आणि दुसरी साधनसिद्धा. साधनसिद्धा गोपीचे अनेक प्रकार आहेत. श्रुतिरूपा, ऋषिरूपा, संकीर्णरूपा, अनन्यपूर्वा आणि अन्यपूर्वा. सांसारिक उपभोग भोगण्यापूर्वी जिला वैराग्य प्राप्त होते ती अनन्यपूर्वा गोपी होय. वस्त्रहरणातील गोपी 5-6 वर्षाच्याच होत्या. वस्त्रहरणाच्या लीलेतही एक रहस्य आहे. नग्न अवस्थेत स्नान करून तुम्ही जलदेवतेचा अपराध करता, म्हणून दोन्ही हात जोडून वंदन करून आपली वस्त्रे घेऊन जाण्यास भगवंतांनी सांगितलेले आहे. कारण त्यावेळेस सगळ्या गोपी श्रीकृष्ण हा आपला पती व्हावा म्हणून कात्यायनी देवीचं व्रत करत होत्या आणि त्यांचा स्त्रीभाव नष्ट करण्यासाठी कृष्णाने ही लीला केलेली आहे. या लीलेत अहंकाराचा पडदा फाडून प्रभूला आपले सर्वस्व अर्पण करण्याचा उद्देश आहे. द्वैताचे आवरण दूर कराल तर भगवत प्राप्ती होती. शरीराला वस्त्र लपविते व आत्म्याला वासना. वासनांचा पडदा फाडताच देव दिसू लागतो. भगवंत कधीही लौकिक वस्त्राची चोरी करीत नाही. ते तर बुद्धिगत अज्ञान आणि कामवासना याची चोरी करतात. बुद्धीत असणारा काम कृष्ण भेटीस बाधक आहे, म्हणून बुद्धिगत अज्ञान आणि वासनारूप वस्त्रे कृष्णाने उचलून नेली होती. दशमस्कंदाला भगवंताचे हृदय म्हटले आहे. हृदयात पंचप्राण असतात. रासपंचाध्यायी श्रीमद भागवताचे पंचप्राणच आहे. याला फलप्रकरण असेही म्हणतात. रासपंचाध्यायी निवृत्ती धर्माचे परमफल होय. शुकाचार्यांना वाटते की समाजात रासक्रीडेचे श्रवण करणारे अधिकारी किती असू शकतील. जो अधिकारी नसेल तो या लीलेत कामच पाहिल. श्री राधा ही शुकाचार्यांची गुरु होय. तिने शुकाचार्यांना ब्रह्मज्ञान दिले. राधेच्या कृपेशिवाय गूढतत्व रहस्य समजणे सोपे नाही. भगवान कृष्ण राधेचे हृदयेश्वर आहेत आणि शुकाचार्य कृपापात्र शिष्य आहेत. म्हणून या दोघांच्या नावापूर्वीच श्री हे विशेषण योजिले आहे. भागवतात शुकाचार्यांनी प्रकट रूपाने राधेचे नाव घेतले नाही आणि कुण्या गोपीचेही नाव घेतले नाही. शुकाचार्यांनी सर्व रासक्रीडेची कथा मोठ्या विवेकाने सांगितले आहे. राधे राधे करू लागले तर शुकाचार्य समाधीत लीन होतात. मग राजाची काय गती होईल? राजाला तर 7 दिवसात मोक्ष द्यायचा आहे. रासक्रीडेत कृष्णाचे वय 11 वर्ष. 11 वर्षाच्या मुलाचा कामभाव कसा जागू शकतो?
सपत्नी मत्सर गोपीमध्ये नव्हता. हे सामान्य स्त्री पुरुषाचे मिलन नव्हते आणि असते तर शुकाचार्यासारख्या महायोग्याने त्यांचे वर्णन केलेच नसते. शुद्ध जीव म्हणजे गोपी होय. हे देहाचा विसर पडून प्रत्येक इंद्रियाच्याद्वारे भक्तिरसाचे पान करणारा विशुद्ध जीवच म्हणजे गोपी होय. सामान्य जीव गोपींची कथा ऐकण्याचा वा सांगण्याचा अधिकार नाही. रासक्रीडेतील गोपीचे स्वरूप अप्राकृत चिंतनमय आनंदरूप आहे. पंचमहाभूतात्मक शरीराला परमात्मा स्पर्श करीत नाहीत. भागवतात स्पष्ट म्हटले आहे की रासक्रीडा देहाच्या त्यागानंतरच घडलेली आहे. श्रीकृष्णाच्या विरहाग्नीचे गोपींचे पंचमहाभूतात्मक शरीर जळून गेले. नंतर त्यांना श्रीकृष्णासारखे अप्राकृत रसात्मक शरीर प्राप्त झाले होते. भौतिक स्थूल शरीर सोबत असेल तर परमेश्वराशी ऐक्य साधणार नाही. शुद्ध जीवाचा ब्रह्माशी झालेला विलास म्हणजेच रास होय. शुद्ध जीव म्हणजे मायेचे आवरण नसलेला जीव. शुकाचार्य म्हणतात, या क्रीडेचे चिंतन करायचे आहे, अनुकरण करायचे नाही. रासक्रीडेत आत्मा आणि परमात्म्याचे निर्लेप निर्विकार मिलन आहे. श्रीकृष्णाचा हा कामविजय लीला होय. जो शस्त्राने घायाळ होत नाही तो कामाच्या पुण्यबाणाने घायाळ होतो. कामावर विजय मिळवण्यासाठी कित्येक महात्मे केवळ दूध भात खाऊन रात्रीच्या प्रहरात रासपंचाध्यायीचा पाठ आणि चिंतन करतात. श्रीकृष्ण तर योगेश्वर आहेत. कामदेवांनी आपले धनुष्यबाण फेकून दिले आणि श्रीकृष्णाला शरण गेला. यामुळेच कृष्णाचे एक नाव मदन मोहन असे पडले आहे. ऋषीमुनींनी हजारो वर्ष तपश्चर्या आणि ब्रह्मचिंतन केले तरीही मनात वास करणाऱ्या कामाला ते जिंकू शकले नाही. म्हणून या कामाला कृष्णार्पण करण्याच्या इच्छेने ते गोपीच्या रूपात गोकुळात येऊन राहिले. जर कामदेवाला अर्पण करता आला असता तर तो कधीही पुन्हा उत्पन्न होणारच नाही. जर काम देवाला अर्पण करता आला असता तर तो कधीही पुन्हा उत्पन्न होणारच नाही. भगवंताने प्रत्येक गोपीला महाभाग्यशाली म्हटले आहे. मोटार विमानातून फिरणारा, बंगल्यात राहणारा भाग्यशाली नव्हे, तर भगवंत प्रेमाने जो वेडा झाला तोच भाग्यशाली होय. संसारातील जड पदार्थात मनाचा लय होऊ शकत नाही. मन आणि जय विजातीय आहेत. मन व ईश्वर सजातीय आहेत. सजातीयांमध्येच सजातीयाचा लय होऊ शकतो. मन जड नाही, चेतन आहे, म्हणून ते चेतन परमात्म्याशीच मिळू शकते. याच कारणाने ज्ञानीजन आपले मन ईश्वराला देत असतात. मन जेथे जाईल तेथेच आत्माही जाऊन मिळेल. जीव ईश्वराशी मिळाला म्हणजे त्याला शांती प्राप्त होत असते. अधरामृताचा अर्थ आहे प्रेमामृत, ज्ञानामृत. या अमृताचा कधीही नाश होत नाही. ते आहे प्रेमामृत आणि ज्ञानामृत. या लीलेत प्रेम आहे, मोह नाही. प्रेम अंतरंगात असते तर मोह बहिरंगात असतो.
प्रेमाला त्यागाची अपेक्षा असते, मोहाला उपभोगाची. प्रेम विरहात पुष्ट होते तर मोह संयोगात पुष्ट होते. वियोगात प्रेमपात्राचे सतत स्मरण असते, म्हणून वियोग एक प्रकारचा विशिष्ट योग आहे. गोपीगीत विरहगीत आहे, मिलनगीत नाही. परमेश्वराचा वियोग हा सर्वात मोठा रोग आहे. श्रीकृष्णाचा विरह हेच कठीणतम दुःख होय. रासक्रीडा महायोग होय. विरहाग्नीत गोपींची पंचमहाभौतिक शरीरे जळून भस्म झाली. शरीर मलिन झाले म्हणून ते जळाल्याशिवाय त्याचे देवाशी ऐक्य होत नाही. सतत भजन केल्याने शरीर दिव्य होते आणि त्यांना भगवंत प्राप्ती होऊ शकते. या लीलेत गोपीच्या सूक्ष्म आध्यात्मिक शरीराचे ईश्वराशी मिलन होते. सूक्ष्म शरीर 17 तत्वांचे बनले आहे. 5 प्राण, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन आणि बुद्धी ही सर्व मिळून 14 तत्वे होतात. जेव्हा मन मरते तेव्हा सूक्ष्म शरीरही मरते आणि मग भक्तिरस मिळतो. कृष्णाचे कथामृत विरह अवस्थेमध्ये सुद्धा प्राणांना थोपवून धरू शकते. भगवंताची कथासुद्धा त्यांच्या 6 गुणांनी युक्त आहे. ती मोक्षदा आहे, परमानंद आहे, अमृत आहे, तृप्तीचे जीवन आहे. संसार तापाने पोळलेल्या जीवांचे दुःख निवारण करणारी आहे, पाप नष्ट करणारी आहे, श्रवणास कल्याणकारी आहे. कथामृतात यशधर्म आहे, लक्ष्मीयुक्त आहे. भगवंताचे 6 गुण यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर ह्या कथामृतात आहे. वस्त्रदानापेक्षा अन्नदान श्रेष्ठ, कथादान सर्वात श्रेष्ठ. निरपेक्ष कथादान करणारा खरा भक्त होय. ज्ञानदानाने जीवन उज्ज्वल होते, जीवाला नेहमी शांती मिळते. सुदर्शन विद्याधराची कथा आता आपण पाहूया. पूजाकर्म केल्यानंतर नंदबाबा झोपू लागले असता अजगर व्यक्तींना गिळू लागला. याचा अर्थ असा आहे की सत्कर्मानंतरही जागृत राहिले पाहिजे. सत्कर्म केल्यानंतर लोक आत्मप्रशंसा, प्रमाद आणि निष्क्रियतेत बुडून जातात, म्हणून अभिमानरूपी अजगर त्यांना गिळू लागतो. स्वतः मी काहीच केले नाही असे मानावे. जे काही सत्कर्म घडेल ते प्रभुकृपेने घडू शकते. प्रभूने मला निमित्त करून माझ्याकडून ते सत्कर्म करून घेतले असावे असे मानावे. गोपाल कृष्ण भगवान की जय.